शहरी भागात विकास योजना तयार करणं आणि त्याची अंमलबजावणी करत सुनियोजित विकास करण्याची जबाबदारी शहर विकास विभागाची आहे. असं असतानाच या विभागात मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केला जात असल्याने चौकशीच्या मागणीसाठी ठाणे काँग्रेसच्या वतीने प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी महापालिका मुख्यालयासमोर एक दिवसीय उपोषण करण्यात आलं. ठाणे महानगरपालिकेत भ्रष्टाचार कसा काय बोकाळला आहे, याबाबत विकासक शहर विभागाच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करत ठाण्याची कशी लूट करत आहेत याची पोलखोल काँग्रेसने केली आहे. यावेळी त्यांनी शहर विकास विभागाचे सहाय्यक संचालक नगर रचना संग्राम कानडे यांची भेट घेत महापालिका बिल्डरांवर मेहरबानी करत सर्व नियमांना बगल देत ठाणेकरांची करत असलेली फसवणूक, येऊर वनपरिक्षेत्रामध्ये दिलेल्या बांधकाम परवानग्या, आरक्षण बदल, TDR घोटाळा, शैक्षणिक भूखंड वाटप घोटाळा, वर्षानुवर्षे एकाच विभागामध्ये कार्यरत असणारे अधिकारी, शहर विकास विभागाने बदललेली आरक्षणे, कायद्याचा गैरवापर, रेंटल हाऊसिंग, PPP तत्वावरती नियमबाह्य केलेल्या परवानग्या, कोर्टात चालू असलेल्या केसेस, अधिकाऱ्यांनी विकासकांना झुकते माप देत त्याच प्रकल्पामध्ये केलेली गुंतवणूक, चुकीचे देत असलेले DP mark, UDCPRचा होत असलेला भंग या सगळ्या गोष्टी समोर आणत चौकशी करून कारवाई करण्याची मागणी काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केली आहे.
कांदळवनांची कत्तल करणाऱ्या शहर विकास विभागाची चौकशी झालीच पाहिजे. मँग्रोव्हची कत्तल करणाऱ्या शहर विकास विभागाची चौकशी झालीच पाहिजे. मँग्रोव्हची कत्तल करणाऱ्या शहर विकास विभागाची चौकशी झालीच पाहिजे. कोण म्हणता देणार नाही? कोण म्हणतं चौकशी करणार नाही? कोण म्हणतं चौकशी करणार नाही? खिडक्यांमधून गपचूप बघणाऱ्यांची चौकशी झालीच पाहिजे. दरवाजातून गपचूप बघणाऱ्यांची चौकशी झालीच पाहिजे. गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांच्या आणि राजकारण्यांचा बुरखा फाडण्यासाठी काँग्रेसचा वाघ सज्ज झालेला आहे. काँग्रेसचा सिंह सज्ज झालेला आहे. शहर विकास विभागातील भ्रष्टाचार काँग्रेस रस्त्यावरती आणून त्यांचा बुरखा फाडणार. रेंटल स्कीम असेल, TDR construction असतील, येऊरमधल्या मंजुऱ्या असतील, शैक्षणिक भूखंडांमधला भ्रष्टाचार असेल, टप्प्या टप्प्यावर भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना घरी बसवल्याशिवाय, त्यांच्या संपत्तीची चौकशी केल्याशिवाय काँग्रेसचे कार्यकर्ते गप्प बसणार नाही आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या नेत्यांना पराभूत केल्याशिवाय काँग्रेस कार्यकर्ते गप्प बसणार नाहीत. त्यांच्या घरांवर जाणार, त्यांच्या घराखाली बसणार, कुठल्या बिल्डिंगमध्ये राहतात, हिरानंदानी मेडोज, हिरानंदानी एस्टेट बिस्टेटमध्ये तिथे जाणार आणि त्यांचे बुरखे फाडणार, त्यांची बदनामी करणार. बऱ्याच PIL दाखल आहेत आमच्या शहर विकास विभागाच्या. एकदा माझ्याबरोबर बसा, तुम्हाला नंबर देतो. बरेच PIL दाखल आहेत, सोडणार नाही आम्ही. रेंटल स्कीममध्ये आमची PIL दाखल आहे, टाउनशिपमध्ये आमची रेट 7949 दाखल आहे, 6498 दाखल आहे PIL number. आता येऊरची आम्ही करतोय, याची बऱ्याच आमच्या PIL दाखल आहे. PIL VL काय नाही, घरोघरी यांच्या गाड्यांसमोर जाऊन यांच्या गाड्या थांबवणार, यांच्या नावाची बदनामी करणार, यांना झोपून देणार नाही यांना आणि यांच्या भ्रष्टाचाराचे पितळ उघडे पाडणार.